जय श्रीकृष्ण मित्रांनो, आता वाजलेत रात्रीचे 10. आता मी उडदाची डाळ भिजायला टाकते, कारण की उद्या सकाळी नाश्त्यासाठी वडे बनवायचे. आता ह्याला आपण रात्रभर भिजत ठेवूया.
हां, बस झालं. आज वडे तळायचेत का?
हा, नाश्त्याला उडदाचे वडे.
हां. उडदाची डाळ रात्री भिजवली होतीस?
हा,
हो, मला माहितीच नाही. मग आणि चटणी
चटणी पण झाली तयार.
तयार.
हो,
असं फेटून घ्यायचं म्हणजे ते फुगतं, हलकं होतं पीठ. पीठ हलकं झाल्याशिवाय वडे फुगतच नाहीत. हे फुगलंय का नाही ते बघायचं असं, तर असं पाण्यामध्ये टाकून. नाही फुगलं अजून.
झालं शेट.
वर आलंय म्हणजे फुगलंय. पाण्याला टाकायचीस का त्याला? आता पळवावं लागेल. अशा हाताने पण टाकतात नाही काय लोक, पण आपल्याला जमत नाही. अशा हातात घेऊन असे घ्यायचे आणि अंगठ्याने अशा होल करायचा, टाकायचा, ते पण छान असतं. पण जसं जमतंय तसं करायचं आपल्याला.
आपल्याला सवय नसते ना.
आपल्याला सवय नसते, कधीतरी करतो आपण. मग जरा ट्रिक वेगवेगळी करून बघायची. वाकडे तिकडे घरचेच करून खायचे, बाहेरचं आम्हाला आवडतच नाही, म्हणून हे घरी करणं.
नाश्त्याला काहीतरी चमचमीत राहावंसं वाटतंय पोरांना, पण बाहेरचं आणायचं म्हणलं की मला नको वाटते. मग यशोदा आपल्या घरीच करायचा प्रयत्न करते. घरी केल्यामुळं मग मला खाऊसं वाटते. छान झाले वडे. वडे एकदम मस्त दिसत आहेत. आता खाऊन बघूया आपण. आणि चटणी पण तयार आहे. चटणी केली आहे, चटणी एकदम तयार. आकाश कुठे गेला बघ ग, त्याला बोलव खायला. आला का आकाश?
आले तर.
दे त्याला खायला नेऊन आणि त्याला विचार कसे झालेत.
खूप छान झालेत वडे, एकदम मस्त मस्त झाले. तुम्ही पण घरी करून बघा आणि आम्हाला कमेंट करून सांगा कसे झाले ते आजचे वडे. सुपर.
आकाश, हे कचरा भरायचा डब्यामध्ये आणि ते डब्याला काय लावायला दिलंय ना ते लावून घ्या बरं, नाहीतर मला कचरा भरायचा आहे त्याच्यात.
हां
मग मी कचरा भरून टाकेल, परत काढायला लावाल तुम्ही. यशोदा, यशोदा, तर कचऱ्याचा डबा घेऊन ये, कचऱ्याचा डबा घेऊन ये. कचरा भरायचा आहे मला. स्टिकर लावून द्या आकाश, ते काय तर दिलंय ना लावायला, ते लावून द्या बरं.
हां, ते स्टिकर लावायचं ना. अरे वा, छान केलं हा ते स्टिकर लावायचं सिस्टम. आपण मित्रांना पण सांगूया.
हां
हा थांब.
हां.
मित्रांनो, तुम्हाला माहितीच असेल आम्ही कोणत्या शहरात राहतो. आम्ही लातूर शहरात राहतो आणि लातूर शहराची सर्वात मोठी समस्या दोन आहेत. एक म्हणजे पाणी, दुसरं म्हणजे कचरा. बरोबर की नाही? कारण कचऱ्याची गाडी ही 4 दिवसाला, 5 दिवसाला किंवा 8-8 दिवसाला, 10-10 दिवसाला येते आणि त्याच्यामुळे कचऱ्याचं व्यवस्थापन काही नीट होत नाही लातूरातलं. त्याच्यामुळे लोक काय करतात, इकडे तिकडे कुठे पण कचरा टाकून पूर्ण घाण पसरवून टाकतात आणि कचऱ्याचं व्यवस्थापन जरा असं तसंच आहे लातूरातलं. पण आज दुपारी काय झालं, महानगरपालिकेचे माणसं आले होते, एक 3-4 जण आले होते. त्यांनी एक स्कॅनर दिलाय आम्हाला. हे बघा, हा स्कॅनर दिलाय आणि असा सेम स्कॅनर आमच्या घराला सुद्धा लावलाय त्यांनी. म्हणजे हा आपल्या घराच्या बाहेर भिंतीला लावलाय असा स्कॅनर.
बाहेर भिंतीला.
आणि हे एक पेपर सुद्धा दिलाय, म्हणजे ह्याचं सगळं माहिती दिली याच्यामध्ये आणि ह्याच्यात नंबर पण दिलाय. आणि तो स्कॅनर कशासाठी दिलाय, तर रोज कचऱ्याची गाडी येणार आणि रोज आपला कचरा घेऊन जाणार आणि तो स्कॅनर जो आहे बाहेरचा तो स्कॅन करून तो घेऊन जाणार.
म्हणजे त्यांना तिकडे मेन ज्यांचं जे हे आहे ऑफिस, त्यांना लक्षात येईल की हा इकडून कचरा घेऊन गेला आहे म्हणून. त्याच्यासाठी हे व्यवस्थित दिलेलं आहे. आणि आम्हाला एक नंबर पण दिलाय त्यांनी की जर का कचरेवाला आला नाही वगैरे काही झालं तर तुम्ही ह्या नंबरवरती कॉल करा. आणि हे दोन स्टिकर याच्यासाठी दिलेत की एक म्हणजे ओला कचरा आणि एक दुसरा म्हणजे सुका कचरा. तर आता आपण हे स्टिकर आपल्या कचऱ्याच्या डब्याला लावूयात. लाव आई तू, ह्याला स्टिकर दिलेलं आहे, हे असं काढून लावून टाकायचं.
हो का?
हा.
अरे मला काय वाटलं माहिती आहे, ते फेविकॉल कशाने तरी चिपकवायचंय, म्हणून मी तुझी वाट बघत बसले, नाही तर मी कधीच चिपकवून टाकले असते.
हा. हा हा हा.
असं आहे का? याचं काय उलट सुलट असतं का
असं साईडनी लाव, साईडनी आहे.
असं?
हा असं.
इथे
हो, स्ट्रेट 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 स्ट्रेट.
बघ बाबा,
आता हे स्कॅन झालं म्हणजे त्याला पण लक्षात येईल की ह्यांचं रजिस्टर्ड आहे कचरा डब्बा. <laughs>
रजिस्टर्ड आहे,
एक लावूया ओल्या कचऱ्याला.
त्याला ठेव.